पत्रकारांनी सत्तेची नव्हे तर सत्याची बाजू लावून धरावी अशी अपेक्षा ज्येष्ठ पत्रकार हरीश कैंची यांनी सोलापुरात व्यक्त केली आहे.
Rotary Club of Solapur M I D C आणि उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आदर्श पत्रकार पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार हरीश कैंची बोलत होते. यावेळी व्यासपीठावर Rotary Club of Solapur M I D सीचे अध्यक्ष चार्वाक बुरगुल, अशोक मांदवाद, यल्लादास लक्ष्मापुरे, नवनाथ इंदापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी आदर्श पत्रकार पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांचा जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे IN SOLAPUR NEWS चॅनलचे मनोज हुलसुरे, अश्विनी तडवळकर, यशवंत सादुल, वैभव गाढवे, नागराज बगले, संगमेश जेऊरे, सागर सुरवसे यांना आदर्श पत्रकार पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. दरम्यान यावेळी पुढे बोलताना ज्येष्ठ पत्रकार हरीश कैंची म्हणाले की पत्रकारितेला स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा इतिहास असून ब्रिटिशांच्या विरोधात देखील लिहिण्यास त्या काळात पत्रकार घाबरले नाहीत. आणीबाणीच्या काळात अनेक पत्रकार जेलमध्ये गेले होते. त्यामुळं पत्रकारांनी निर्भीड राहून सत्तेच्या नव्हे तर सत्याची बाजू घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
पण या पत्रकारितेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये स्वातंत्र्य लढा झाला, संपूर्ण महाराष्ट्र समितीचा लढा झाला आणि त्यानंतर अगदी परवाचा देखील सत्याऐंशीचा जनता पक्षाचा लढा झाला. या लढ्यांमध्ये पत्रकारांची भूमिका खूप मोठी होती. दुर्दैवानं राज्यकर्त्यांचा आणि पत्रकारांचा तसा दुजाभाव किंवा त्यांचं वैरत्व काही नव्हतं. ते पत्रकार सत्तेच्या विरोधामध्ये सढळपणे मुक्त हस्ते ते लिहित असत. परंतु आणीबाणीच्या काळामध्ये ज्यावेळेला बंधनं आली त्यावेळेला देखील पत्रकारांनी त्यांना विरोध करायचं ठरवलं आणि एक दिवस कोरा अग्रलेख, जागा जी अग्रलेखाची ती कोरी सोडून निषेध केला. रामनाथ गोयंकांनी तर आंदोलनच उभं केलं होतं. पण पत्रकार त्या पत्रकार च्या लढ्यामध्ये यशस्वी ठरले आणि सत्ता उलटून टाकली. आज परिस्थिती काय आहे तुम्ही आणि मी सगळे जाणतो.
ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनीही यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आता माझ्यासारख्या तीस पस्तीस वर्ष एका क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला पंधरा वीस पुरस्कार मिळालेले आहेत, सन्मान नेहमीच होतात. नवीन व्यक्तीचा सन्मान झाला तर काय कामाचा हुरूप वाढतो आणि हा हुरूप वाढला यांचा तर निश्चितच सोलापूरला चांगली पत्रकारिता अनुभवायला मिळेल असं मला निश्चित अभिमानाने सांगावं वाटतं. कारण ही सगळी या क्षेत्रात प्रावीण्य मिळवणारी पत्रकार मंडळी आहेत. आपापलं प्रत्येक जण आपापलं काम निष्ठेनं पार पाडण्याचा प्रयत्न करतोय.
या कार्यक्रमाला सत्यनारायण गुर्रम, परशुराम रापेल्ली, श्रीनिवास सामलेटी, सिद्धेश्वर गड्डम, गणेश इराबत्ती, गीता जक्कन, नरसिंह कनकी, शंकर चिट्ट्याल, रमेश कमटम, श्रीनिवास नंदाल, व्यंकटेश परकीपंडला, काशीनाथ कुंटला, व्यंकटेश मेरगू यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विठ्ठल वंगा यांनी केलं.